परिक्रमावासींची सेवा इथे राहणारा एक मराठी साधू करतोय असे मला रात्री कळले होते, परंतु रात्री त्यांची भेट होऊ शकली नव्हती. सकाळी तरी ते महाराज भेटतात का हे पाहावे म्हणून जाता जाता <clears throat> मी मथुरा नाईकच्या घरापाशी थांबलो. इतक्यात ते स्वतः खोलीतून बाहेर आले आणि मला अगत्याने आत घेऊन गेले. या अवलियाचे नाव नवनाथ आहेर असे होते. यांनी पायी, गाडीने अशा सर्व मिळून सुमारे तेरा परिक्रमा केल्या होत्या असे ते म्हणाले. विशेषतः आपल्या पत्नीला व छोट्याशा राघव नावाच्या मुलाला घेऊन त्यांनी अनवाणी पायाने केलेली परिक्रमा अधिक मोलाची होती. यांनी एक परिक्रमा तर केवळ बहात्तर दिवसामध्ये पूर्ण केली होती, इतकी त्यांची चालण्याची गती होती. मथुरा नायक याने <clears throat> त्याच्या राहत्या घरातील एक खोली परिक्रमावासींना सेवेकरता दिली होती. तिथून राघव परिक्रमावासी सेवा केंद्र नावाने नवनाथभाऊ आहेर आपले सेवाकार्य चालवत होते. नर्मदा कृपांकित राघव परिक्रमा सेवा केंद्राचे आता सुरू असलेले नवीन बांधकाम आपण बघतोय. दोघा पतीपत्नींनी मला एकादशी सोडून द्वादशीचा भोजनप्रसाद घेऊन मगच पुढे जाण्याची विनंती केली. मला संक्रांतीच्या दिवशी अमरकंटक गाठायचे होते असा मानस मी त्यांना सांगितला, परंतु नवनाथ आहेर यांनी ते अवघड असल्याचे सांगितले व सावकाश दुपारी जाण्याचा सल्ला दिला. माझ्याकरता त्यांनी पटापट स्वयंपाक करून नऊ वाजताच सर्व जेवण तयार ठेवले. तोपर्यंत नवनाथ आहेर यांच्याशी गप्पा मारत बसलो. एक अतिशय आदर्श गृहस्थ जीवन तो महापुरुष जगत होता. आपण बघतोय नवनाथ भाऊ आहेर यांनी काढलेला सेल्फी. माझ्याकडे खरं तर नवनाथ भाऊला देण्यासाठी काहीच नव्हते, परंतु नंतर माझ्या असे लक्षात आले की त्यांचे यूट्यूब चॅनल आहे आणि ते मॉनिटाईज करता येते हे त्यांना माहीत नव्हते. मी लगेच त्यांना त्यांच्याच मोबाईलवरून ते चॅनल मॉनिटाईज करून दिले. त्या चॅनलचा दुवा मी इथं देतो आहे, आपण ते चॅनल अवश्य पहा. <clears throat> त्यामुळे आता त्यांना यूट्यूब चॅनलमधून थोडेसे अर्थार्जन करता येणे शक्य होणार होते. दोघा पतीपत्नींनी एकत्रितपणे केलेल्या तीन परिक्रमा हा एक विक्रमच मानला पाहिजे. विशेषतः आपल्या पतीला इतक्या कठीण मार्गामध्ये साथ देणारी स्त्री म्हणजे सौ सीमामयी आहेर ही खरोखरीच वंदनीय होय. आपल्या घरातली चार माणसांचा स्वयंपाक करताना थकणारी शहरी स्त्री कुठं आणि अचानकपणे आलेल्या शंभर दीडशे अनोळखी परिक्रमावासींसाठी न कुरकुरता आनंदाने, निस्वार्थपणाने, प्रेमाने भोजन बनवणारी ही माऊली कुठे. दोघेही उत्कृष्ट कीर्तनकार होते. नवनाथ आहेर यांनी त्यांचा क्रमांक मला लिहून दिला. त्यांचे अक्षर देखील त्यांच्या जीवनाप्रमाणेच अतिशय सुंदर होते. आपण बघतोय नवनाथ आहेर यांचा अक्षर. श्री क्षेत्र ताहराबाद, तालुका राहुरी, जिल्हा नगर.
ज्यांना शक्य आहे <clears throat> त्यांनी नवनाथ आहेर यांना अवश्य संपर्क साधावा आणि त्यांच्या कार्यामध्ये जरूर हातभार लावावा. विशेष म्हणजे इथून नर्मदेचे मूळ पात्र सहा किलोमीटर दूर होते, परंतु तिथे देखील कोणी नवनाथ भाऊंना संपर्क साधला तर ते गाडीवरती जाऊन जेवण पोचवायची व्यवस्था करत असत. मला या काठावरील मार्गाने चालायचे आहे हे मी नवनाथ आहेर यांना सांगितले. त्यांनी मला पुढचा सर्व मार्ग समजावून सांगितला आणि त्याप्रमाणे मी साडेनऊ वाजताच नर्मदे हर करून पाऊल उचलले. मोहदी गावातून नव्वद टक्के लोक सडक मार्ग निवडतात, कारण इथून पुढे अमरकंटकचे भयान जंगल सुरू होते. हे जंगल इतके घनदाट आहे की ते चुकून जरी वाट चुकली तरी पुन्हा मूळ रस्ता सापडणे केवळ अशक्य आहे. या जंगलाच्या दुर्गमतेमुळं इथं वाघासह इतर अनेक जंगली श्वापदे सुखाने वास करत आहेत. या जंगलाचे पुरातन नाव मैकल महारण्य असे आहे, परंतु स्थानिक आदिवासी या जंगलाला अचानक मार जंगल असं म्हणतात. याच नावाचे अभयारण्य आता भारत सरकारने स्थापन केले आहे. आपण बघतोय अचानक मार टायगर रिझर्वायर किंवा अचानक मार व्याघ्र प्रकल्पाचा चित्र आहे. या जंगलाला अचानक मार असे का म्हणतात? इथे कुठूनही येऊन अचानक वन्य श्वापदे मारा करतात, हल्ला करतात, त्यावरून हे नाव पडले आहे असे स्थानिकांनी मला सांगितले.